पहिल्या वर्षी स्पर्धेचं बक्षीस होतं एकसष्ट हजार, पाचव्या वर्षी ते बक्षीस आम्ही केलं एकाहत्तर हजार, दहाव्या वर्षी ते बक्षीस आम्ही केलं एक लाख आणि सॉरी एक लाख एकावन्न हजार दहाव्या वर्षी, आणि तेच बक्षीस आता कंटिन्यू करतो. सो महाराष्ट्रातली सगळ्यात मोठं बक्षीस असेल, जवळपास सात लाख रुपये आपण कॅश प्राइजेस या स्पर्धेतून वाटतो. श्वेता शिंदे आपल्या परीक्षक होत्या आणि अमित रेखीची एकांकिका पहिली आली, तर त्या एकांकिकेमधली जी लीड होती ती आजच्या एका खूप मोठ्या लिडिंग मराठी चित्र सॉरी मराठी वाहिनी वाहिनीमध्ये ती लीडचा रोल करते.
हम्म, हम्म, हम्म. मालिकेमध्ये.
श्वेता शिंदेनी हे शब्द दिलता की मी हिला माझ्या सिरियलमध्ये लीडला घेईल.
हा. नमस्कार, मी नितीन मोरे. अहमदनगर महाकरंडक स्पर्धेला आपण आलो आहोत. अहमदनगरमधली सगळ्यात मोठी, किंबहुना अहमदनगरमधली नाही तर महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी महाकरंडक स्पर्धा इथे भरते आणि मी letsupp Marathi प्रतिनिधी म्हणून तुमच्यासोबत गप्पा मारतोय. ह्या वर्षीचं हे अकरावं वर्ष आहे. गेल्या दहा वर्षामध्ये महाकरंडक स्पर्धा खूप जोमाने आणि खरंच खूप दमदारपणे आयोजित होते संपूर्ण महाराष्ट्रभर.
खाली खाली शूटिंग चालू आहे मॅडम.
फक्त अहमदनगरमधले कॉलेज नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या विभागातून कॉलेज ते येतात आणि आपलं सादरीकरण प्रेक्षकांसाठी ठेवत असतात. तर ह्या निमित्ताने आपल्यासोबत ह्या स्पर्धेचे जे आयोजक आहेत, किंबहुना मी तर बोलीन आयोजकाची संपूर्ण टीम माझ्यासोबत आहेत.
अरे देख रहे आप लोग.
तर सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद आमच्या प्रेक्षकांसाठी, किंबहुना या कलाकारांसाठी जे तुम्ही काम करताय, गेले दहा वर्ष जे तुम्ही काम करताय, आत्ताच अकरा वर्ष आहे. स्वप्नील सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल की दहा वर्षाचा एवढा मोठा प्रवास आणि आता अकरा वर्षामध्ये त्याच दमदार पद्धतीने तेवढ्याच जोशामध्ये तुम्ही काम करताय, काय सांगाल एकंदरीत या महाकरंडक बद्दल सुद्धा आणि गेल्या दहा वर्षाबद्दल सुद्धा?
पहिल्यांदा मी letsup मराठीचं आभार मानेल की ते आमचं डिजिटल पार्टनर आहे आणि ज्या पद्धतीनं त्यांनी स्पर्धेला एवढं कव्हरेज दिलेलं आहे, महाराष्ट्रातच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत letsup मराठीनी अहमदनगर महाकरंडकला पोहोचवलेलं आहे. letsup मराठीचं खूप खूप आभार. दिसताना जरी आम्ही चार जण आत्ता दिसत असलो तरी आमची ही टीम जवळपास पंचवीस ते तीस लोकांची टीम आहे आणि हे सगळं महावीर प्रतिष्ठान या सगळ्या स्पर्धेचं आयोजन करते. मुळात मी स्वतः लहानपणापासून कलाकार म्हणजे एकांकिका करत होतो, नाटक करत होतो, तर कुठेतरी मनात असं होतं की आपण एखादी स्पर्धा आपण जेव्हा बाहेर करतो तर अशी एखादी स्पर्धा करावी की जी मॅनेजमेंटच्या बाबतीत आणि ती स्पर्धा केवळ आणि केवळ स्पर्धकांसाठी असेल. असा एक थॉट जेव्हा मनात आला, आम्ही सगळे मित्र होतो, मी यांच्यासमोर तो थॉट मांडला. हे नाटकाशी रिलेटेड नाही आहेत कोणीच, आम्ही कॉलेज फ्रेंड आहोत. तर ह्यांना जेव्हा सांगितलं तर हे म्हणले की आपण ही स्पर्धा करूयात. मग सगळ्यात महत्त्वाचं असतं एखादी स्पर्धा किंवा कोणती गोष्ट करायची असेल तर त्याला राजाश्रयाची किंवा आर्थिक पाठबळाची, आणि ही संकल्पना घेऊन आम्ही आमचे नरेंद्र फिरोदिया जे आमचे मेंटॉर आहेत, नरेंद्र भैयांकडे गेलो आणि त्यांना जेव्हा ही संकल्पना सांगितली त्यांनी दुसऱ्या मिनिटात सांगितलं की ही स्पर्धा आपण करूयात. स्पर्धा करूयात एवढंच नाही तर महाराष्ट्रातलं पहिलं बक्षीस किती रुपयांचं आहे, तर सगळ्यात मोठं. त्यावेळेस आम्ही सांगितलं की एकावन्न हजार, दहा वर्षापूर्वी एकावन्न हजार रुपये पहिलं बक्षीस होतं. तर त्यांनी मला सांगितलं की एकसष्ट हजार रुपये आपलं पहिलं बक्षीस असेल आणि ह्या पद्धतीनं आता तुम्ही काम करा. सो पहिल्या वर्षी स्पर्धेचं बक्षीस होतं एकसष्ट हजार, पाचव्या वर्षी ते बक्षीस आम्ही केलं एकाहत्तर हजार, दहाव्या वर्षी ते बक्षीस आम्ही केलं एक लाख आणि सॉरी एक लाख एकावन्न हजार दहाव्या वर्षी, आणि तेच बक्षीस आता कंटिन्यू करतोय. सो महाराष्ट्रातली सगळ्यात मोठं बक्षीस असेल, जवळपास सात लाख रुपये आपण कॅश प्राइजेस या स्पर्धेतून वाटतो. आणि तुम्ही जर पाहिलं असेल तर दरवर्षी वेगवेगळी थीम असते.
होय,
हे कोणा एकट्यामुळे शक्य नाही. महावीर प्रतिष्ठान असेल, आमचे बाकीचे सगळे मित्र असतील, रंगकर्मी असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं स्पर्धक, यांच्यामुळे ही स्पर्धा अकरा वर्ष सातत्याने चालू आहे. आणि ही वर्षानुवर्ष आम्ही असो किंवा नसो ही स्पर्धा कायम चालू राहील, हीच नटराज चरणी आमची प्रार्थना आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच
आमच्या महावीर प्रतिष्ठानबद्दल जास्त आमचे श्रीपाल शिंगी तुम्हाला सांगू शकतील.
नक्कीच. मी श्रीपाल सर तुम्हाला विचारायला आवडेल, जसं स्वप्नील सर बोलले की तुम्हाला तिघांना कला क्षेत्राचा काहीच बॅकग्राऊंड नाही आहे. सर जसे बोलले की आम्ही कॉलेज फ्रेंड आहोत, मी माझी कन्सेप्ट किंवा माझी संकल्पना तुमच्यासमोर मांडली आणि तुम्ही या गोष्टीमध्ये तुम्हाला हातभार लागला. किती भारी वाटतंय, दहा वर्ष जे काम आपण सातत्याने करतोय आपल्या मित्रांसोबत, तेच आता आपण पुढे असं कंटिन्यू करत राहणार आहोत. काय सांगाल या सगळ्या एकंदरीत बद्दल?
ते महावीर महावीर प्रतिष्ठाननी जे दहा वर्षापूर्वी जे रोपटं लावलं होतं त्यांचं आता वटवृक्षात रूपांतर हळूहळू ते वाढत चाललं आहे, त्याला आता फळ येतं.
होय.
त्याप्रमाणे ही स्पर्धा मोठी मोठी होत चालली आहे महाराष्ट्रात आणि आलेल्या सर्व स्पर्धकांचं जे सॅटिस्फॅक्शन बघून आम्हाला खूप आनंद होतो.
हम्म.
आज त्याच्यातनं नवीन नवीन कलाकार घडत आहेत, त्यांना काम करण्याची नाटक क्षेत्रात, सिनेमा क्षेत्रात सगळ्यांना संधी उपलब्ध होत आहे.
हम्म.
इथं वेगवेगळे दिग्दर्शक, लेखक येतात, ते त्यांची यातनं निवड करून त्यांना पुढं संधी मिळत आहे. याच्यात आम्हाला खूप आनंद वाटत आहे. त्या नुसती स्पर्धा नसून याच्यातनं कलाकार, सिनेमा घडवणारे दिग्दर्शक, आमचे मित्र असतील स्वप्नील मुनोत, पुष्कर तांबळे, अक्षय, अभिजित दळवी यांना या क्षेत्रामुळे अजून त्यांनी लघुपट, चित्रपट निर्माते झाले ते, याचा आम्हाला खूप आनंद होत आहे.
हा. हम्म.
आणि महावीर प्रतिष्ठान दरवर्षी या महाकरंडक बरोबर विविध उपक्रम वर्षभर राबवत असतात. जसं रास दांडिया झालं, वृक्षारोपण झालं, रक्तदान शिबिर झालं, आमची गणपती उत्सव झाला.
हम्म.
तसंच आम्ही नरेंद्र भैयांच्या पुढाकारातनं एक फूड व्हॅन चालवतो, त्याच्यातनं रोज गरजू लोकांना
हम्म.
चारशे
चारशे पार्सल रोज दहा रुपये अल्पमात्र दरात त्यांना उपलब्ध रोज करत आहोत. कोविड झाल्यापासून याची फार गरज भासायला लागली या सर्व गोष्टीची.
हम्म. बरोबर बरोबर, अगदीच.
आजपर्यंत दोन लाखाच्या वर पार्सल आजपर्यंत आहे.
दोन दोन लाखाच्या वर, बरोबर
आज अजून पण नियमित बरोबर चालू आहे.
बरोबर.
अकरा ते दोन मध्ये आपली ती फूड व्हॅन फिरत असते वेगवेगळ्या स्पॉटला.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
आणि अशीच महावीर प्रतिष्ठानचे विविध उपक्रम चालूच असतात.
हम्म.
महावीर जयंती आहे, चारा वाटप आहे, या सगळ्या गोष्टी दैनंदिन रोजमध्ये चालू असतात.
हा. हम्म हम्म. नक्कीच. बरं, तर सर मला तुम्हाला विचारायला आवडेल, जसं स्वप्नील सर सांगितलं की प्रत्येक कलाकाराला त्याचा हक्काचं व्यासपीठ मिळणं महत्वाचं असतं. किंबहुना आज महाराष्ट्रभर महाराष्ट्रभर बोलण्यापेक्षा अहमदनगर जिल्ह्यामध्येच खूप सारे छोटे छोटे शहर आहेत जिकडे खूप सारे कलाकार आहेत जे त्यांची कला सादर करण्यासाठी एक वाव बघत असतात, एक प्लॅटफॉर्म बघत असतात. काय सांगाल तुम्ही ह्या स्पर्धेचं आयोजन करताय, तुम्हाला किती अभिमान वाटतो? या मी नगरचा आहे, नगरचा असून सुद्धा मी संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या कलाकारांना एकत्र येऊन एकत्र घेऊन त्यांना त्यांच्यासाठी स्पर्धा रंगवतोय, काय सांगाल याबद्दल?
तुम्ही महाराष्ट्रातील बाकी स्पर्धेचा जर अभ्यास केला असेल तर तिथे कुठेही निवास व्यवस्था किंवा भोजन व्यवस्था नसते आलेल्या स्पर्धकांना, तर ती व्यवस्था आपण एकदम चोखपणे बजावतोय.
हम्म नसतेच. होय होय होय. हम्म
सगळे म्हणजे महावीर प्रतिष्ठानचे सर्व सभासद त्याकरता राबतात आहेत.
हम्म
ते संध्याकाळी रात्री बारा एकला जरी आले तरी आपण त्यांना जेवण उपलब्ध करून देतो.
हम्म बरोबर.
स्पर्धक स्पर्धक कुठलीही स्पर्धा ही कशामुळे ओळखली जाते तर ती मॅनेजमेंटमुळे, तिथे असलेल्या मॅनेजमेंटमुळे.
अगदीच अगदीच. होय.
तर पूर्णपणे त्यांची आपण काळजी घेतोय, म्हणजे घरी एखादे पाहुणे आल्यासारखं आपण त्यांना ट्रीटमेंट देतोय.
हा,
ही खास ओळख अहमदनगर महाकरंडकची आहे.
म्हणजे असं बोलायला काहीच हरकत नाही, कारण का ह्याच्या आधी आम्ही अमित रेखींसोबत सुद्धा गप्पा मारल्या. अमित रेखींनी सुद्धा सांगितलं की तू महाराष्ट्रभर खूप साऱ्या एकांकिका स्पर्धा होतात, पण इथे जे पद्धतीचा मॅनेजमेंट होतं किंबहुना त्यांना तो मजेमध्ये असं सुद्धा बोलला की इकडे येणारे जेवढे पण स्पर्धक असतात ते स्पर्धक करंडकसाठी लढाई करतच असतात, पण त्यांचा सगळ्यात मोठा मोटो असतो की बाबा आम्हाला मस्त आणि सुंदर असं जेवण मिळतंय, कारण का आम्ही सुद्धा इकडच्या जेवणाचा आस्वाद घेतलाय.
Right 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 correct correct.
खरंच खूप सुंदर अशी मॅनेजमेंट आहे.
मी आत्ता अमितचं नाव काढलं म्हणून मला सांगायला आनंद होईल.
हा बोला सर.
आपल्यासोबत वेगवेगळे ब्रॉडकास्ट पार्टनर असतात, मोठे मोठे चॅनल्स असतात.
होय होय.
तर दोन वर्षापूर्वी एक मोठे चॅनल असंच आपल्यासोबत होतं, तर त्या श्वेता शिंदे आपल्या परीक्षक होत्या आणि अमित रेखीची एकांकिका पहिली आली, तर त्या एकांकिकेमधली जी लीड होती ती आजच्या एका खूप मोठ्या लिडिंग मराठी चित्र सॉरी मराठी वाहिनी वाहिनीमध्ये ती लीडचा रोल करते.
हम्म हम्म मालिकेमध्ये.
श्वेता शिंदेनी हे शब्द दिलता की मी हिला माझ्या सिरियलमध्ये लीडला घेईल.
हा. हम्म
सेम अमित रेखी असेल आणि असे असंख्य कलाकार इथे तुम्हाला फिरताना दिसतील की जे महाकरंडकच्या प्लॅटफॉर्मवरून आजच सकाळी आम्हाला पुरुषोत्तम बेर्डेंचा मेसेज आला की कान्हा तिवारी जो मागच्या वर्षी नाना थोडं थांबाना एकांकिकेत होता, विनोदी अभिनेता प्रथम, त्याला कमर्शियल नाटक सरांनी दिलं, दोन नाटकात तो आहे, सुरू होणार आहे.
हम्म बरोबर. हा, जे आता सुरूच होणार आहे त्यांचं.
एक्झॅक्टली.
होय होय होय.
सो आम्ही ज्या मोटोनी किंवा आम्ही ज्या एका थॉटनी ही स्पर्धा चालू केली, ती अभिजित असेल, पुष्कर असेल, अमोल खोले असतील, म्हणजे आम्ही सगळ्यांनी मिळून की यार आपण कलाकार आहोत, हे तर आमच्यासोबत मॅनेजमेंट किंवा ह्या, पण आपण कलाकार म्हणून जेव्हा स्पर्धेला फिरलो किंवा काही गोष्टी केल्या, तर ह्या स्पर्धेतून असे कलाकार घडावेत किंवा ह्या प्लॅटफॉर्म मधून की त्यांना डिरेक्टली चॅनलचे दारं उघडे होतील.
हम्म हम्म बरोबर. अगदीच.
कारण तो स्ट्रगल त्यांचा मधला, इथून मुंबईला जा, वडापाव खा, हे कर ते कर, मग काम मिळवतोय, ऑडिशन देतोय, नाही, इथे त्याची ऑडिशन डिरेक्टली होते आणि तो सिलेक्ट होतो.
हम्म हम्म होय.
ही महाकरंडकच्या ह्या रंगभूमीच्या रणभूमीची अभिमानाची गोष्ट आम्हाला इथे नमूद करावं वाटेल.
नक्कीच.
उद्या आता मोठ्या चॅनलचे बिझनेस हेड पण इथे येणार आहेत, ते सुद्धा इथे ते सगळं पाहतील.
हम्म
काही आता साऊथ इंडियाचे प्रोड्युसर सुद्धा इथे बसलेले जे तमिळ तेलुगू फिल्म बनवतात.
हम्म
सो इथे आता लोक यायला लागली आहेत आणि ते पाहतायत, तर ह्यातून जे कलाकार घडतील किंवा काय होतील, तर आमचा तो मोटो इथे कम्प्लीट होतो हे आम्हाला वाटतंय.
हम्म हम्म
मी अगेन मी सांगेल, हर्षल असेल, श्रीपाल असेल, राकेश असेल, गगन असेल आमचा, अभिजित, पुष्कर, अमोलदादा, आम्ही सगळे तर आहोतच, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे नरेंद्र फिरोदिया सर, ज्यांच्याशिवाय ही स्पर्धा होऊच शकली नाही, झालीच नसती.
हम्म हम्म हम्म
म्हणजे एखाद्या आयडियाला फुलवण्यात किंवा हे करण्यात पैसा खूप गरजेचा असतो.
हम्म हम्म बरोबर, अगदीच.
खोटं वाटेल तुम्हाला, आम्ही ह्या स्पर्धेसाठी वीस ते पंचवीस लाख रुपये दरवर्षी खर्च करतो.
हम्म
महाराष्ट्रात अशी स्पर्धा कुठेही नाही. चार टाइमचं जेवण, राहणं, खाणं आणि जो स्पर्धक येईल त्याला तितक्याच यांनी आपण पाहुण्यासारखं ट्रीट करतो.
अग नाहीच. हो,
सो ही खूप अभिमानाची गोष्ट आमच्यासाठी आहे.
नक्कीच नक्कीच. ना मला एक कौतुक मला खरंच अहमदनगर महाकरंडकचं करायला आवडेल, कारण का मी सुद्धा एकांकिका केल्या आहेत. तर आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये होतो, आम्ही जेव्हा अनेक ठिकाणी जेव्हा एकांकिका करायला जायचो तेव्हा आमचं येण्याचं खाण्याचं वगैरे सगळं आमच्यावर असायचं, कारण खूप क्वचित असायचे जे फायनल्सला जायचे त्यांची प्रॉपर सोय व्हायची, म्हणजे तिकडे राहणं असू दे किंवा काही असू दे.
Correct,
अहमदनगर महाकरंडकाची ही खरीच गोष्ट मला खरंच खूप मनापासून आवडते. भले तुम्ही जिंका नका जिंको, तो पूर्ण शेवटचा प्रश्न राहिला.
correct,
तुम्ही इथे या, तुमच्या कलागुणांना वाव द्या आणि तुम्ही एक स्पर्धा एन्जॉय करायचं असेल. मला राकेश सर तुम्हाला विचारायला आवडेल की ह्या संपूर्ण आयोजकाचा खजिनदार सुद्धा तेवढाच तगडा पाहिजे, कारण का सरते शेवटी आर्थिक पाठबळ आणि त्या आर्थिक पाठबळाचं व्यवस्थापन कसं करायचं असतं हे खजिनदारावर असतं. तुम्हाला कलेविषयी किंबहुना या स्पर्धेविषयी किती भारी वाटतंय? जसं स्वप्नील सर बोलले की हा
आम्हाला कलेविषयी खूप आदर आहे, कारण आम्ही कॉलेजला असताना असंच पुरुषोत्तम करंडक केलं होतं.
हो हा
स्वप्नील बरोबर आम्ही गेलो होतो. तिथं आम्हाला इतकं आवडलं की स्वप्नील आपण बी काहीतरी करायला पाहिजे, कारण की नगरमध्ये अशी स्पर्धा होत नाही.
हा नाहीच होत. हो
आपण कायम पुण्याला जा, बीडला जा, इकडं जा, नगरचे. तर म्हणलं आपण असं काहीतरी करू की नगरमध्ये ही स्पर्धा होईल, नगरमध्ये सगळे येतील. मग स्वप्नील म्हणलं की आपण ह्याच्यावर काहीतरी करू. मग स्वप्नीलच्या डोक्यात एक आयडिया आली. आम्ही ती नरेंद्र सरांकडे गेलो. आम्ही लाख दोन लाख रुपये बजेट घेऊन गेलो सरांकडे.
एक्झॅक्टली,
पण सर म्हणले की आपल्याला करायचं तर एक नंबर करायचं, आतापर्यंत कुठं झालं नाही ते आपल्याला करायचं.
क्या बात आहे. हा हा
मग आम्ही सरांना सांगितलं की तिथं आम्ही गेल्यावर आम्हाला जेवण नसतं, राहण्याची सोय नसते, आम्ही गाडीत झोपतो, कुठेतरी वडापाव खातो. ते म्हणले नाही, आपल्याला सगळ्यांना चारही दिवस खायचं प्यायचं सगळं द्यायचं आणि एकदम लक्झरी ट्रीटमेंट द्यायची.
होय होय
असं त्यांना कुठंच वाटायला नाही पाहिजे ना असं कुठं डेस्टिनेशनला आलो असं त्यांना वाटायला पाहिजे, सॅटिस्फॅक्शन पाहिजे.
हम्म हम्म
आणि शेवटी पाठबळ तर नरेंद्र सरांचंच आहे, त्यांचा खजिना आला म्हणून आम्ही खजिना,
हो <laughs>
करेक्ट.
त्याच्यामुळं आम्हाला भक्कम आम्हाला साथ असल्यामुळं आम्ही बी मग सर म्हणले काही करा, बिंदास करा, माझी सगळ्यांना साथ आहे.
बरोबरच आहे.
त्याच्यामुळं काही नरेंद्र सर असल्यामुळे काही आम्हाला खजिना कधीच कमी पडला नाही.
येस, अगदीच.
उलट त्यांचं अजून काय करता येईल जास्त करा, पण कमी काय पडून देऊ नका असं त्यांचं म्हणणं.
हम्म नक्कीच. म्हणजे असं बोलायला काहीच हरकत नाही की फक्त ही स्पर्धा नाहीये, तर जेवढे पण आपल्या इकडे कलाकार येतात, किंबहुना मी मी शॉक होतोय, कारण का ज्या ज्या ठिकाणी एकांकिका स्पर्धा असतात तिकडे प्रेक्षक वर्ग हा खरंच खूप कमी असतो.
हा,
फक्त तिकडे कॉलेजमधले जे आसपासचे कॉलेजवाले असतात तेच असतात, म्हणजे विद्यार्थी असतात. पण इथे प्रेक्षक वर्ग सुद्धा तेवढ्याच दमदार पद्धतीने येतो, सकाळपासून येतो, रात्रीपर्यंत, शेवटची एकांकिका संपेपर्यंत असतो.
बरोबर, एक्झॅक्टली.
तुर्तास बोला सर, काय बोला? हा, होय होय होय
हा, एकच फक्त आपले दहा वर्षातले जे परीक्षक आहेत, आपण परीक्षक निवडताना पण अभिजित दळवी आमचा जो आहे, जो नॅशनल अवॉर्ड विजेता आहे, पुष्कर असेल, तर आम्ही परीक्षक निवडताना पण चार जण बसतो.
हो हम्म.
आता ह्या वर्षी कोणते परीक्षक आणायचे, ही स्पर्धेच्या निकालावर कधीच गालबोट लागलं नाही पाहिजे.
बरोबर
जे प्रेक्षकांच्या मनातला रिझल्ट आहे तो रिझल्ट आपला स्टेजवर असतो.
बरोबर बरोबर
आणि गेल्या दहा वर्षातला हा आमचा रेकॉर्ड आहे की जी एकांकिका प्रेक्षकांना वाटलेली आहे तीच एकांकिका आपली पहिली आलेली, परीक्षकांना सुद्धा तीच आवडलेली आहे.
परीक्षकांना सुद्धा आवडले आहे. हा.
सो केदार शिंदे असतील, सुनील बर्वे असतील, प्रवीण तरडे असतील, किरण यज्ञोपवीत, अमित भंडारी, मुक्ता बर्वे, विनोद लवेकर, एवढे केदार शिंदे, एवढे मोठे मोठे दिग्गज परीक्षक आपल्याला लाभलेले यावर्षी.
हम्म, हम्म.
अतुल परचुरे, संजय मोने, कृतिका तुळसकर.
संजय मोने सर आहेत. हो होय
सो रिझल्टमध्ये काही प्रॉब्लेम येणारच नाही.
हो.
तर हे पण आपल्या स्पर्धेचं एक वैशिष्ट्य आहे की आपण परीक्षक आणताना सुद्धा ए लेवलचेच परीक्षक आणतो की जेणेकरून स्पर्धकांना आणि प्रेक्षकांना असं कुठे नाही यार इथे पार्सलिटी झाली, यार हे हा हे हे चुकीचं काहीतरी झालंय.
हम्म. हम्म. बायसपणा झाला इकडे असं काही. हा हा
आजपर्यंत ना आम्ही कधी त्याच्यात इंटरफेअर करतो ना कधी होऊ देत.
हम्म, हम्म.
आणि रिझल्ट डायरेक्ट आमच्या हातात तेव्हाच असतो जेव्हा परीक्षक देतात. आणि तो रिझल्ट सुद्धा माझ्या टीम मध्ये माझ्या आणि अभिजित शिवाय तिसऱ्या व्यक्तीला माहिती नसतो.
अच्छा, म्हणजे हा हा
यांना सुद्धा तो ऑन स्टेज रिझल्ट कळतो.
म्हणजे तुम्हाला सुद्धा जोपर्यंत रविवार येणार तोपर्यंत आपल्याला कळणारच नाही की हा
एक्झॅक्टली, म्हणजे डिरेक्टली त्यांना कळतो की हा आत्ता सर्वोत्कृष्ट अभिनेता आहे.
अभिनेता आहे.
बेस्ट शरीर आहे.
म्हणजे इवन हेही सांगतो, आपले सर्टिफिकेट हे हाताने लिहिलेले नसतात, हे प्रिंटेड असतात.
क्या बात आहे. अच्छा, म्हणजे त्याच दिवशी आपल्याला सगळं कळतं.
त्यामुळे त्याच दिवशी डिरेक्टली कळतं. इतकं आपलं पूर्ण मॅन हा एक्झॅक्टली.
हा, व्यवस्थापन आहे. नक्कीच.
सो ती एक आपल्या स्पर्धेची एक खूप आपण म्हणतो ना, जर रेटिंग द्यायचे झाले फाईव्ह स्टार हॉटेल्स जसं असतं, फाईव्ह स्टार स्पर्धा होण्यासाठी ते एक आपलं वैशिष्ट्य आहे.
हो हा नक्कीच. नाही, खरंच हे कौतुकास्पद आहे, कारण का जसं मी आधी बोललो की फक्त स्पर्धा ठेवणं गरजेचं नसतं, त्या स्पर्धेच्या पाठीमागे जो मोटो असतो किंबहुना जी व्यवस्था असते, व्यवस्थापन मंडळ असतं, ते सुद्धा तेवढंच तगडं दमदार असलं पाहिजे. त्यातल्या त्यात अशी माणसं पाहिजे ज्यांना कलेबद्दल खरंच आदर आहे, ज्यांना कलेची आवड आहे. तर खरंच धन्यवाद तुमच्या चौघांचा आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल letsup marathi सोबत.
येस, thank you.
तुर्तास मी तुम्हाला सुट्टी देतो, कारण का तुम्हाला सुद्धा खूप सारी कामं आहेत.
नाही की नाही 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 काही इश्यू नाही, शंभर टक्के.
आपण पुढे सुद्धा बोलतच राहू, भेटत राहू. आणि पुन्हा एकदा धन्यवाद आमच्या संपूर्ण प्रेक्षकांसाठी महाकरंडक स्पर्धा या वर्षी सुद्धा त्याच जोमाने भरवल्याबद्दल. खरंच thank you.
yes, letsup मराठीचे पण खूप खूप thank you, धन्यवाद.